आज आपण जात आहोत.
हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जात आहोत हर्णैला फिरण्यासाठी. भरपूर पब्लिक आहे बघा. आम्ही तिघ आहोत आणि पुढे दोघं जण आहेत. तर आज अ, बाकीचे मुंबई जाणार आहेत, राहिलेले आज जाणार आहे. तर बोलले आज फिरायचा बेत करूया. एकदा दोनदा ठरवलं पण मध्ये कॅन्सल झाला. तर आता तिसऱ्यांदा शेवटी ठरलं, ते सक्सेसफुल झालंय आता. तर आम्ही आता जात आहोत हर्णैला फिरायला एकदम मजेमध्ये. तिकडे दोघं जण आहेत. तर आता भेटूया डायरेक्ट आपण हर्णैला. तर आता आम्ही केळशीला पोहोचलो आहोत. ते बघा, ते दोघं पुढे चाललेत आणि आम्ही आहोत पाठून. त्या बघा केळशीचा सुंदर असा नजारा बघा, किती भारी दिसतोय. ही सर्व केळशी बघा.
आणि वास पण बघा.
केळशीत आता पोहोचलो आहोत आम्ही. पहिल्यांदा केळशीला बीचला जाणार आहोत, नंतर मग पुढे तिकडे हर्णै बीचला. तर आता आम्ही पोहोचलो होता समुद्राकडे जात आहोत. आता आम्ही केळशी समुद्राकडं, समुद्राकडे बीच हा केळशी आहे. बघ कसले येतात एक एक रिमटवर. जवळच आहे केळशी बीच. दोघं पाठी राहिले आहेत, आम्ही चाललो पुढे. स्टॉप. हे बघा, श्री रामांचं मंदिर आहे, मस्त आहे. दरवर्षी इथे कार्यक्रम असतो. तर आता आम्ही चाललो फिरायला. ते एकाचं काम होतं.
ए बाबू, या पाणी तरी पियायला.
नाही नाही, असं दे.
नको नको.
तर आता चाललो फिरायला. ते एकाचं काम होतं, ते क्रेडिट कार्ड द्यायचं होतं, ते दिलं आम्ही. आता चाललो आहोत समुद्रावर. खाण्याचा विचार आहे, काय घ्यायचं की नाही ते बघूया आता काय. किती भारी नजारा आहे बघा ते, एकदम खतरनाक. इकडे वस्ती आहे समुद्राजवळच. पाणी इकडे येतो समुद्राच्या वेळी, पाऊस पडतो तेव्हा, पण पाणी कोणाच्या घरामध्ये वगैरे जात नाही एवढं आहे. हे बघा, दिसायला असेल एकदम जवळ, किती भारी नजारा आहे. एकदम मस्त. आता समुद्र एकदम लगेच लय जवळ आला आहे. ते बघा एकदम भारी. आता जवळ जाऊन समुद्राच्या एकदम भारी, लय भारी वाटतंय. तिकडे पुढे समुद्र आहे.
बरीच लोक आलेत फिरायला. तर आम्ही दोन दिवसापूर्वी इथनं येऊन गेलो. ती भारी दिसते बघा. हे दोघे इथे थांबले आहेत. आम्ही डायरेक्ट खालती जाणार आहोत समुद्रावरती. ते भारी वाटते बघा, लोक आलेत फिरायला. हा एकदम खतरनाक समुद्र. ते भारी दिसते बघा एकदम. तिकडे पण लोक आले आहेत बरेच. फायनली आता आम्ही पोहोचलो आहोत केळशी बीचवर. बघा किती भारी नजारा आहे, एकदम खतरनाक, लय भारी वाटते. आता आम्ही पाच जण आहोत, मस्त वाटतं एकदम. समुद्रकिनारी वेगळंच केळशी बीच म्हणतात त्याला. पुढे तिकडे हर्णे बीच, हर्णे वगैरे तिकडे पुढे. आमच्या इथे केळशी बीचवर झाल्यानंतर मग आम्ही हर्णे बीचला जाणार आहोत. ते किती भारी वाटते बघा समुद्र, तुम्हाला दाखवतो. ते बघा किती एक नंबर वाटतं. आम्ही त्या दिवशी दोन दिवसापूर्वी येऊनच गेलो इथे. किती भारी नजारा आहे बघा ते बघा, एकदम खतरनाक. तिकडे पलीकडे गाव आहेत, टावर वगैरे हे बघा. तिकडे बोटी वगैरे आलेत मच्छी मारायसाठी. किती भारी नजारा आहे बघा. हा केळशी बीच समुद्र. आणि इकडं इकडे पलीकडे गाव आहे, गावातूनच आलो होतो आपण. हे आमची इथे बाईक लागले आहेत दोन. इकडे आता आम्ही फिरणार आहोत. फिरताना तुम्हाला व्हिडिओ दाखवूच, शूटिंग करणारच आहोत आम्ही. तर आता भेटूया डायरेक्ट आपण फिरतानाच. तर आम्ही समुद्राजवळ जात आहोत. हॅलो हॅलो हॅलो, इथे पण वाटतंय. पाण्यात आम्ही शेवटी पोचलो आहोत. इकडे सर्व पाणी आहे, समुद्राच्या लाटा वगैरे येतात. जास्त पुढे जायला नको. किती भारी नजारा आहे, एक नंबर. आम्ही आलो आता इकडे. ते तिकडे पाणी आहे.
खातात ना हे?
नाही पण ते पूर्ण भरले असेल तरच खातात. पाणी आहे, लाटा आहे त्याच्यात. का लाटा ते जोरजोरात येतो, उसळतात बघा.
साल्याने तीच घालायची, रिव्हर्स गेअर मार. जाताना हीच घालायची आहे.
लाटा येतात
चालेल.
ते मोठमोठ्या लाटा आहेत बघा. आता आम्ही जात आहोत फिरायला.
जाशील मी काय करू?
फिरायला आलो आहोत ना.
फोटो काढ ना.
लय मोठी आली. तर आता आम्ही फोटो बिटो काढत आहोत. हे बघा सर्व.
काय गाई.
हा, तर आम्ही जाणार आहोत बाईक वरती फिरायला सर्वजण. इकडे परत इकडे बाईक वरती बाईक आहेत म्हणून फिरून घेता, नंतर काय फिरायला भेटणार. हे बघा जात आहे समुद्र, मस्त नजारा असतो, मनसोक्त एकदम. उन्हाळ्यामध्ये पोहायला पण येतं. आता सध्या पाऊस आहे, पाणी आहे, भरपूर पाऊस पाणी असल्यामुळे जास्त काय पोहा पोहण्याची मजा येणार नाही. ते जात आहेत समुद्र किनाऱ्याला. आम्ही मागाशी जाऊन आलो, ते पण जात आहेत पाठीकडून. नजारा बघा कसला भारी आहे. तिकडे पण पोरं आले फिरतात. तर मी आता बाईकवरती फेरी मारून येतोय एकट्याच, त्यांना तिकडे राहू दे, मी तर फेरी मारून बाईकवरती. तर मी आता चाललो आहे फिरायला, ते लोक आहेत तिकडे. चाललो आहे फिरायला बाईकवरती. तिकडे जाऊन येते लांब एकदम. हळूहळू चालवायला लागेल, वाळू आहे, हळूहळू स्लीप होईल. दोन दिवसापूर्वी आम्ही आलोच ॲक्टिवा घेऊन, तर ॲक्टिवावरनं आम्ही तिघंसुद्धा पडलो होतो. टायर रुततात आतमध्ये वाळूमध्ये. तर स्टेअरिंग बघा अनबॅलन्सिंग होते. जास्त कधी आलात फिरायला तर हळूहळू चालवा. बघा किती मस्त वाटतंय एकदम. मी आता तिकडून जाऊन येतोय फिरायला. फिरून नजारा बघा भारी आहे, किती एक नंबर नजारा आहे. आता मी फिरायला जात होते तिकडे, ते मला काका भेटले मच्छी घेऊन.
हा हा हा, ते बरोबर बरोबर.
ते बोलले जरा मी मच्छी घेऊन चला, तर त्यांना मदत केली.
येस येस. हा
तर ते मला मच्छीमध्ये मदत केल्यामुळे
हा, मच्छी आहे, भा भानू आहे, मच्छी आहे, बरी मच्छी आहे.
हा भरपूर इकडे मो-, मोठ्या प्रमाणात मच्छीमारी केली जाते केळशी बीचला.
हा, अच्छा अच्छा अच्छा. हा, तो देतो ना मच्छी. अच्छा अच्छा.
हा, तर ते मदत केल्यामुळे मला मच्छी देणार आहेत.
हा हा, देतो तो, घाबरू नको.
हा, इकडे कोकणाकडची जी मजा असते ना ती कुठेच नसते मजा, मच्छी वगैरे.
अरे पहिला आला जा, मच्छी मोठी मोठी मच्छी दिली असती, छोटी घेऊन जा.
हा बघा मजा असते खूप लोक आणि कोकणातली लोक फक्त एकदम साधीभोळी असतात, एवढं काय कठोरपणा नसतं त्यांच्यामध्ये.
हा. नाही नाही नाही.
त्यांना मी आता सोडणार आहे अर्धा.
कोळी मामा, कोळी मामा.
हा, तिकडून भरपूर लांबून घेऊन आलो आहे त्यांना मी, तर सोडणार आहे अर्धा त्यांना.
तुमची माणसं आहेत.
हा, हे आम्ही सर्व फिरायला आलो लोक. लांब आहे तो अंतर, असं वाटतं जवळ आहे पण भरपूर खूप म्हणजे खूप लांबच आहे. तर त्यांना मी आता सोडतोय. आम्ही दोन दिवसापूर्वी इकडे चाललो अशीच ॲक्टिवा घेऊन स्कूटी. तर इकडे असे टायर बा बुजतात म्हणून जास्त काय आम्ही पुढे नाही आणले. बघा इथपर्यंत अर्धच आणलेले मी, पण टायर असे फिर म्हणजे निघतायत, त्यामुळे जास्त काय पुढं आणले नाही मी. हे बघा इकडे नजारा बघा कसला एक भारी आहे, एक नंबर असा. तिकडे पलीकडे लोक मच्छीमारीसाठी येतात, तिकडे ह्या साईडला अशी सर्व मच्छीमारीसाठी येतात. ते बघा तिकडे ब्रिज बनवलं आहे लोकांना थांबण्यासाठी इकडे. हे बघा इकडे आहे, इकडे नजारा पाहू शकता कसा आहे, एकदम मस्त. ते दोघं पाठीकडून येतात आणि आम्ही जातो आहोत पुढून पुढे. मला माहिती आहे, त्यांना माहिती नाही म्हणून मला पुढे वाट. महालक्ष्मीचे मंदिर बाहेरून नाही तर तुम्हाला आतून दाखवणे. हा हायस्कूल आहे इथले, ह्या महालक्ष्मीचं मंदिर तर आपण आता आतून दाखवणार आहोत. ते आम्ही आता तर आम्ही आता मंदिरामध्ये एंट्री करत आहोत. मंदिर आहे प्राचीन, आवाज बघा घुमतंय. प्राचीन मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे इकडे, मस्त आहे खूप. तलाव आहे मंदिराच्या बाजूला तलाव, तर ते आपण बघायला जातो. पाणी दिसत असेल तलाव, मस्त आहे, फुल भरला आहे पावसाच्या पाण्याने. का मोठं आहे धरण एकदम, तलाव पूर्ण. हे बघा किती मोठं आहे बघा, शांत वातावरण आहे. ते मासे बघा, मासे बघा किती आहे.
मासे बघ.
हम्म. तर आता आम्ही निघालो आहोत घरी. आमचं खाऊन पिऊन फिरून बिरून सर्व झालं आहे आणि हरण्याला जाणार होतं ते पण कॅन्सल झालं आहे, कारण की यांना पण रात्री संध्याकाळी मुंबई जायचं, त्यामुळे आम्ही आता जात आहोत घरी. सर्व काय झालं आहे ते बघा, ते पुढे आहेत. डायरेक्ट घरी भेटू आम्ही तुम्हाला, डायरेक्ट घरी आहोत घरी. आता प्रत्येकजण आपापल्या घरी जाईल आणि मुंबई जायची तयारी करते, बाकीचे जाणारे. तर आपण भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.